नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, मागचे ब्लॉग तुम्ही छानपैकी बघितले, आजचासुद्धा ब्लॉग तुमच्यासाठी छानपैकी मी घेऊन आले. तर चला, आपण निघालो आहे आता जरा धरणापासून. तर आता निघालो आहे आपण सेरडीकड. तिथं धरणापाशी आपण एक ते दीड वाजताच गेलेलो होतो. आता तिथून आम्ही फिरून आणि थोडा वेळ बसून आणि आता निघालो आहे आपण सेरडीकडं. इथून खूप काही लांब आहे, तर भरपूर वेळ लागणार आहे जाण्यासाठी आणि पूर्णपणे पूर्ण दिवस म्हटलं तरी चालेल. आता आम्ही दीड वाजता तिथं गेलेलो होतो धरणापाशी, तर तिथून आम्ही आता निघालो. किती वेळ लागतो काय सांगता येणार नाही, जेणेकरून इथं इकडल्या साईडला सगळं नवीन आहे, त्याच्यामुळं किती वेळ लागतो माहीत नाही. तर ते चला कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा, तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर भयानक असं ऊन आहे, तर बघू शकताय दुपारची वेळ आहे, जेणेकरून दोन ते अडीचच्या दरम्यान आम्ही आता निघालो. तर भरपूर ऊन आहे. चला तर जवळपास आम्ही इथं आलो. तर भरपूर दिवसभराचा प्रवास झाला आणि बघू शकता आम्हाला साडेसात वाजले इथे शिर्डीमध्ये. आणि आम्ही इथं रूम वगैरे घेतली, तर फ्रेश झालो. फ्रेश होऊन आम्ही दर्शनाला गेलो आणि अचानक म्हणजे आम्हाला लगेच माहेर जायचं, म्हणजे पाठीमागं घरी जायचं ठरलं. तर आम्ही मोबाईल वगैरे लॉकरमध्ये ठेवी त्या, तर ते सुद्धा आम्ही नेले नाही. चप्पल, मोबाईल तर रूमवरच लॉक करून गेलो, तर जेणेकरून काही शूट केले नाही. तर आम्ही येता येता हे आपलं साईबाबाचं गार्डन वगैरे सगळं शूट नंतर केलं आल्यानंतर, म्हणजे पाठीमागं फिरल्यानंतर ही शूटिंग केली पूर्णपणे. तर आतपर्यंत देत होते काही शूटिंग करून, पण आम्ही मोबाईल नेला नाही, जेणेकरून भरपूर वेळ जाईन याच्यासाठी आम्ही मोबाईल संगते नेलाच नाही, रूमवरच लॉक करून ठेवला. तर झालं असं की जेणेकरून मुलीला म्हणजे कॉलेजमधून मेसेज आला का जेणेकरून तिला फाईल जमा करायची होती लगेच दुसऱ्या दिवशी. तर आम्ही रूम घेऊन दुसरे पण देव करणार होतो. तर ते झालं असं की ती मेडिकलचं कोर्स करते, तर त्याच्यामुळे ते लगेच म्हणजे पेपर चालू होणार आहे तिचे दोन तीन दिवसांनी. तर तिला मेसेज आला का तिची फाईल जी पूर्ण केलेली होत्या त्या फाईल तिला लगेच दुसऱ्या दिवशी अर्जंट द्यायच्या होत्या. त्याच्यामुळं आम्ही थांबू शकलो नाही, त्याच्यामुळं आम्हाला जास्त वेळ घालायचा नव्हता तिकडं. त्याच्यामुळं आम्ही मोबाईल वगैरे सगळं रूमवरच ठेवून गेलो, जेणेकरून आपण मोबाईल मंदिरात नेले तर तिथं लॉकरमध्ये ठेवी, त्या नंबरला उभं राहायचं भरपूर वेळ जातो. आणि आम्हाला शिर्डीवरून तो पुण्याला यायचं होतं, त्याच्यामुळं जास्त वेळ घालायचा नव्हता.
त्याच्यामुळे तिथलं काही शूट केलं नाही मी. तर चला, आता आम्ही निघालो संगमनेरच्या पुढं. तर साडे दहा अकरा वाजले होते आम्हाला. संगमनेरच्या पुढं निघालो आणि आमचं जेवण करायचं चाललं होतं. आता कुठंतरी इथं हॉटेल बघून आणि थांबूया. आणि भरपूर सगळे दमले होते. तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं तर नाथ धरणाला तिथं भरपूर चाललेलो होतो आम्ही. आणि त्याच दिवशी मी आम्ही इकडं प्रवास केला, जेणेकरून मी तो व्हिडिओ दोन पार्टमध्ये बनवला होता, खूप मोठा होतो म्हणून. तर जवळपास आता आम्ही इथं आलो आणि तर हॉटेल बघतच चाललो होतो. म्हटलं जेवण केलं का, थोडासा रस्ता उरकला का, नंतर भरपूर म्हणजे पुढं आम्हाला भरपूर लांब जायचं होतं. तर इथं एक हॉटेल होतं, तर म्हटलं चला आता इथंच थांबून घ्यावा. तर बघू शकता इथं म्हणजे दोन तीन गाड्या लागलेल्या होत्या आणि कपल होते आणि रात्रीची सा अकरा साडे अकरा वाजले होते. तर आम्ही आता इथं जेवण करायला थांबलो. तर बघू शकता हॉटेल लक्ष्मी म्हणून छान हॉटेल आहे आणि स्वच्छता आहे. तर आम्ही आता इथं जेवण करतो. बघू शकता आजचा व्हिडिओ ह्या पद्धतीने मी बनवला आणि घाई गडबडीचा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा. तर आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते, खूप काही दमलं. तर सगळ्यांना बाय बाय.